वसईत नवरात्रीत गरबा खेळण्याच्या दरम्यान एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 24 तारखेला ही घटना घडलेली आहे आणि गरबा खेळून झाल्यानंतर तिला थोडंसं अनइझी वाटलं, ती बसली आणि तिच्या जागेवरच तोल गेला. ही घटना घडली आहे वसई पश्चिमेच्या ओमनगर परिसरात. विघ्नेश्वर मंडळ आहे नवरात्रीचं, त्यांच्या नवरात्रीमध्ये ही घटना घडलेली आहे. फाल्गुनी राजेश शाह असं या 45 वर्षीय महिलेचं नाव आहे. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लगेच धावपळ केली आणि या फाल्गुनीला ताबडतोब योग्य हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु तिथे तिला उपचार मिळाले नाही. त्यामुळे तिला पुढच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे तिला पुढच्या हॉस्पिटलमध्ये देखील नेण्यात आलं, परंतु तिचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. विशेष करून म्हणजे आपण जेव्हा नवरात्रीमध्ये गरबा खेळत असतो त्यावेळेला बेधुंद होऊन नाचत असतो आणि त्यामुळेच आपल्या हृदयावर ताण येतो. नेमकं या फाल्गुनीसोबत काय झालं कळू शकलं नाही, परंतु मंडळाने वेळीच मदत केली, त्या धावपळ देखील केली, परंतु ही धावपळ कुठेतरी कामाला आली नाही, परंतु तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेषतः तुम्ही देखील नवरात्री खेळत असाल तर तुम्ही देखील तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्व नवरात्रीच्या मंडळांनी देखील त्या ठिकाणी एखादा डॉक्टर देखील ठेवला पाहिजे की जेणेकरून अशा मोठ्या नवरात्रीमध्ये अशी घटना घडली तर तात्काळ तिथे प्राथमिक उपचार देखील मिळू शकतात. फाल्गुनीचा हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, परंतु याआधी देखील विरारमध्ये अशा प्रकारची घटना घडली होती. तिथे देखील अशी 2 वर्षापूर्वी एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सध्या वातावरण जे आहे की म्हणजे ढगाळ आहे, त्यामुळे रात्री अचानक गरम होतं, केव्हाही पाऊस पडतो, त्यामुळे वातावरणाचा देखील आपल्या शरीरावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होत असतो. त्यामुळे तुम्ही नवरात्री खेळत असाल जरा सांभाळून आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि मगच नवरात्री खेळा.